आणि जिल्हा वार्षिक योजना चोवीस पंचवीसच्या बद्दल जे काही वर्षभरामध्ये आपल्याला कामं करायची त्याच्याबद्दलची चर्चा, अकराशे एक्क्याण्णव कोटी रुपयाची योजना होती आणि ते अकराशे एक्क्याण्णव कोटीच्या कोटी आम्ही राज्य सरकारकडनं जिल्ह्याला दिले. कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता जे प्लांट बसवावे लागतात ते त्यांना परवडत नाही. गड किल्ले संवर्धन याच्याकरता छत्रपती शिवाजी महाराज आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत. सुप्रियाने काही प्रश्न विचारले, मला उत्तर देणं भाग आहे ना, की खासदार म्हणून मला प्रश्न विचारत होते, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. साहेबांनी काही महत्वाचे प्रश्न उपस्थित केले, उत्तर देणं मला भाग आहे. इतर रेल्वे लाईन चे जोडण्याकरता तुम्हाला रेल्वे विभागाची परवानगी लागते. त्या डी पी सी आयोजित केलेली होती, दोन वाजता डी पी सी सुरू झाली, साडेचार पर्यंत चालली. मी सगळ्यांना जे काही त्यांचे विचार मांडायचे होते, मतं मांडायची होती, काही त्यांच्या सूचना होत्या, त्या सगळ्या मी नंतर माझे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, सहकारी दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळ्यांनी ऐकून घेतल्या. जवळपास सर्व खासदार आणि सर्व आमदार शहरातले, ग्रामीण भागातले, आपल्या पुणे जिल्ह्यातले हे उपस्थित त्या बाबतीमध्ये होते. जिल्हा वार्षिक योजना खरं तरी तेवीस चोवीसशे त्याला एकंदरीत आणि वितरित निधी अकराशे नव्वद कोटी नव्वद लाख रुपये त्या बाबतीमध्ये झाला आणि खर्चही अकराशे नव्वद कोटी नव्वद लाख रुपये झालेला आहे. खर्चाच्या वितरण तरतुदीची टक्केवारी बघितलं तर शंभर टक्के झालं. त्याच्यामध्ये आदिवासी घटक एकावन्न कोटी होता, ते एकावन्न कोटी खर्च केले. अनुसूचित जाती उपाययोजना म्हणजे शेड्यूल कास्ट त्यांच्याकरता एकशे पस्तीस कोटी रुपये होते, ते सगळे आम्ही प्राप्त तरतूद करून दिली. त्याच्यात एकशे चौतीस कोटी नव्वद लाख एवढे खर्च झाले आणि सर्वसाधारण योजनेमध्ये एक हजार पाचची तरतूद होती, वितरित एक हजार पाच केले आणि ते पण सर्व खर्च झालेले आहेत. अशा प्रकारे गेल्या वर्षीच आहे. यंदाचा आपला जो काही जिल्हा वार्षिक योजना होती ती जवळपास बाराशे छप्पन्न कोटीची आहे. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जिल्हा वार्षिक योजना ही आपल्या पुणे जिल्ह्याची आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती उपाययोजना म्हणजे एस सी करता एकशे पंचेचाळीस कोटी रुपये, जे गेल्या वेळेस एकशे चौतीस होते ते आता एकशे पंचेचाळीस त्यांनी केले. आदिवासीला गेल्या वर्षी एकावन्न होते, यंदा त्यांनी छप्पन्न कोटी केलेले आणि गेल्या वर्षी सर्वसाधारणला एक हजार पाच कोटी होते, ते आता बाराशे छप्पन्न कोटी असे झालेले आहेत. आणि जवळपास वाढ बघितली तर चोवीस पंचवीसमध्ये बावीस पॉईंट बत्तीस टक्के म्हणजे थोडे कमी साडेबावीस टक्के निधीची वाढ भरीव करायला आम्ही सगळेजण तिथं यशस्वी झालो. त्याच्यामध्ये अनेक चर्चा झाल्या, विशेषतः एस टी पी किंवा नदीचं पाण्याचं प्रदूषण किंवा जवळची जी गावं आहेत त्यांची कचऱ्याची विल्हेवाट, तिथले एस टी पी प्लांट नाही आहेत. तर आम्ही यंदाच्या वर्षामध्ये डी पी सीमधनं ह्या कामाला अग्रक्रम दिलेला आहे. जी मोठी मोठी शहराच्या जवळची गावं आहेत परंतु त्यांना एस टी पी करणं परवडत नाही, त्यांना अशा कामाच्यामध्ये आम्ही यावेळेस प्राधान्य द्यायचं ठरवलेलं आहे. नाविन्यपूर्ण योजनेमध्ये त्यामध्ये ड्रोन, अलीकडे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ड्रोन फिरतात आणि सगळीकडे व्हायरल केलं जातं, आम्हाला कळवलं जातं, अधिकाऱ्यांना कळवलं जातं, लोकप्रतिनिधींना कळवलं जातं आणि मग ते कुणाचे आहेत काय आहेत ते ते पाडण्याच्या करता आमच्या पोलीस खात्याला वेगळ्या प्रकारच्या बंदूक पाहिजे होत्या आणि ते ड्रोनची विल्हेवाट लावण्याच्या करता, त्याच्यावर कंट्रोल आणण्याच्या करता काही मदत त्यांना पाहिजे होती, तर ती पण मदत काही प्रमाणामध्ये आम्ही डी पी सीमधनं देतोय. त्यांच्या किल्ल्यांना Maratha military landscape of India या शीर्षाखाली जागतिक वारसा स्थळांच्याकडे यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी नामांकन मिळालेलं आहे आपल्याला. यामध्ये आपले शिवनेरी, राजगड परिसरातल्या सर्वच किल्ल्यांचा समावेश तिथं झालेला आहे. त्याच्यामध्ये जागतिक वारसा संदर्भात युनेस्कोचे पथक देखील या सर्व किल्ल्यांची पाहणी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये करणार आहे आणि तिथं मूलभूत आणि पायाभूत सुविधांच्या सोयी या सर्व ठिकाणी उपलब्ध असणं आवश्यक आहे. त्याकरता देखील आम्ही निधी मोठ्या प्रमाणावर द्यायचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे स्वतंत्रपणे राज्यस्तरावर तरतूद देखील आम्ही केलेली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे गड किल्ल्याला मी वेगळं हेडच राज्य सरकार म्हणजे बजेट पेश करत असताना केलेलं आहे आणि काही कमी पडेल तर आमच्या जिल्हा वार्षिक योजनेकरता देखील निधी उपलब्ध करून देण्याची आम्ही आज मान्यता घेतलेली आहे. अंगणवाड्या, काही भागातल्या अंगणवाड्या जरा खराब आहेत, त्या देखील बांधकामाच्या करता निधी आम्ही द्यायचा ठरवलेला आहे. क क वर्ग तीर्थ काही जण त्याचं पाळण्याचा प्रयत्न करतात, काही जण ती विस्कटण्याचा प्रयत्न करतात. आता ज्याला जे योग्य वाटेल ते पद्धतीनं वागतं, परंतु अशा पद्धतीनं आम्ही आता सुप्रियाने काही प्रश्न विचारले, मला उत्तर देणं भाग आहे ना, ती खासदार म्हणून मला प्रश्न विचारत होते, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, साहेबांनी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले, उत्तर देणं मला भाग आहे.
काय तुम्ही प्रश्न विचार?
दादा, लाडकी माझी बहीण योजनेमध्ये हॅकर्स जे आहेत ते महिलांना फोन करून त्यांच्या
लाडकी माझी बहीण नाही, माझी लाडकी बहीण.
या योजनेमध्ये
लाडकी बहीण योजना
लाडकी बहीण.
काय
फसवत आहेत, महिलांना फसवलं
कोण
फसवा महिलांना
जात आहे.
कोण?
फसवणूक करायचं सुरू आहे.
ऑनलाईन ते हॅकर्स जे आहेत ते फोन करून फसवतात.
हॅकर हॅकर.
नाही नाही, आम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. आम्ही जिथं जिथं मी सी एम डी सी एमनी भाषणं केलेली आहेत, आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे. आम्ही आमच्या जाहिराती पण काढलेल्या आहेत, सोशल मीडियावर पण आम्ही फिरवतोय, पत्र आपल्या पेपरला पण जाहिराती दिलेली आहे की ह्याच्यामध्ये कुणालाही एक रुपया देऊ नका. सुरुवातीला तर एका ठिकाणी तलाठ्यानेच पैसे घेतले, त्याला त्या दिवशी सस्पेंड केला, लक्षात आल्या आल्या. माझी आज देखील तुम्ही आता पुन्हा प्रश्न विचारलेला आहे. माझ्या सगळ्या माता भगिनी आणि मुलींना आव्हान आहे, एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या ज्या बसू शकतात लाभार्थी म्हणून त्या त्यांच्याकडे कागदपत्र आहेत, त्यांनी कुणालाही एक रुपया देण्याची गरज नाही. न कुठलेही पैसे देता त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. त्या लाभार्थी त्या नियमामध्ये बसत असतील तर केशरी कार्डधारक, तांबडं कार्डधारक, सॉरी पिवळं कार्डधारक आणि अंत्य अंत्योदय अशा पद्धतीने आम्ही केले.
दादा, पुणे नाशिक रेल्वेला सहा वर्ष झाले मान्यता मिळत नाहीये केंद्र सरकारकडून, जे केंद्रीय
ते रेल्वे विभागाकडे परत एकदा रेल्वे मंत्र्यांकडे जायचं सी एम आणि दोन्ही डी सी एमचं ठरलेलं आहे. कारण मागच्या वेळेस आपण असं ठरवलं की आपण आपल्याच ताकदीवरती पुणे नाशिक रेल्वे करायची, परंतु तुम्ही तुमच्या स्वतःच्या खर्चाने करत असला तरी इतर रेल्वे लाईनचे जोडण्याकरता तुम्हाला रेल्वे विभागाची परवानगी लागते.
जोड परवानगी.
त्याच्यामुळं तिथं एकदा दिल्लीत जावं लागेल. अधिवेशनाच्या काळात सगळे तिथं आता वर्किंग डेला असतील, एकदा अर्थसंकल्प होऊ द्या, मग त्याच्यानंतर आम्ही जाऊन रेल्वे मंत्री महोदयांना भेटू.